रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, यशवंत मानेला पाठवा घरी. स्वाभिमानी मोहोळकरांच्या एकजुटीचा, स्वाभिमानी मोहोळकरांच्या एकजुटीचा.
संजय अण्णा क्षीरसागर यांचं अभिनंदन करतो. आमच्या कुरुल नगरीमध्ये त्यांनी खूप लाख मोलाचा आणि अतिशय चांगला निर्णय घेतला आणि त्यांचा राजूभाऊ खरे यांना जाहीर पाठिंबा.
नागनाथ महाराज की, नागनाथ महाराज की. सगळ्यांनी आपल्या आपल्या जागेवर बसून घ्यावं. आपल्याला वेळ कमी आहे. आता वक्त्यांचे विचार पहिल्यांदा आपल्याला ऐकणं महत्वाचं आहे. आपला हा
हे बघा, समोर उभारलेले सगळे पाठीमागे जा बरं का. पाठीमागे बसायला जागा भरपूर आहे. समोर उभारलेले खाली बसा, खाली बसा, सगळे खाली बसा.
असलेले आदरणीय भाऊ आणि 247 विधानसभा राखीव मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार, आपल्या सर्वांचे लाडके आमदार राजाभाऊ खरे आणि ज्यांनी आत्ता आपल्याला सुखद पूर्ण धक्का दिलेला आहे ते आमचे सहकारी मित्र संजय यांना, उपस्थित असलेले उमेदवार पाटील, रमेशजी बारसकर, बालाजी बापू माने, व्यासपीठावर असलेली सर्व वडीलधारी मंडळी, सर्व तरुण सहकारी, उपस्थित असलेले आपण सर्व नेते, माता भगिनी आणि तरुण.